माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर गावच्या नराधम बापाने श्रावणी सोमवारनिमित्त शिखर शिंगणापूरला महादेवाच्या दर्शनासाठी आल्यावर आपल्याच मुलीवर बलात्कारासारखा अतिप्रसंग केल्यानं शिखर शिंगणापूरसह परिसरात चांगलीच खळबळ माजली आहे. या प्रकरणी नराधम बापाला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नराधम बाप शिंगणापूर मार्डी रोडवर असलेल्या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्याच्या बहाण्यानं मुलीस घेऊन गेला. सोबत आणलेल्या पत्नीस व दोन मुलास त्यानं आईस्क्रीम खायला देऊन शिखर शिंगणापूरमध्येच थांबवलं. पेट्रोल टाकण्यासाठी गेलेला नराधम बाप पेट्रोल पंपावर गेलाच नाही. शिंगणापूर मार्डी रोडवर असलेल्या मक्याच्या शेतात आपल्या 10 वर्षाच्या मुलीला नेऊन तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न नराधम बाप करत असतानाच मुलगी ओरडल्यानं आसपासच्या लोकांनी त्याला मुलीपासून वेगळं केलं. नराधम बापाविरोधात मुलीच्या आईनं दहिवडी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे यांनी तात्काळ आरोपीस अटक करून न्यायालयासमोर त्याला हजर केलं असता त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे.